मिरजेत गणरायाला वंदन करून भाजपाच्या उमेदवारांचा प्रचार शुभारंभ. आमचे कमळ हे परमनंट चिन्ह असून सर्व 78 जागेवर आमचे उमेदवार आहेत. मात्र विरोधकांचे मिक्स पॅनल असून त्यांचे एक जीवाचे पॅनल कोठेही नाही. महानगरपालिका निवडणूक अपडेटसाठी MiRAJ GARJANA चॅनलला सबस्क्राईब करा. मिरजेतील गणपती मंदिरामध्ये गणरायाला वंदन करून भाजपाच्या उमेदवारांचा प्रचार शुभारंभ करण्यात आला. माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे प्रचाराचा नारळ फोडला. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे, युवा नेते सुशांत भाऊ खाडे, भाजपाच्या महिला जिल्हाध्यक्ष स्वातीताई खाडे, रसिकाताई खाडे, माजी महापौर संगीता खोत, गणेश माळी, निरंजन आवटी, नितेश कांबळे यांच्यासहित भाजपाचे सर्व उमेदवार, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. आमचे कमळ हे परमनंट चिन्ह असून सर्व 78 जागेवर आमचे उमेदवार आहेत. मात्र विरोधकांचे मिक्स पॅनल असून त्यांचे एक जीवाचे पॅनल कोठेही नाही, असा टोला आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी लगावला. भाजपने निष्ठावंतांना उमेदवारी दिली, मात्र बाकीच्या विरोधी पक्षांना रस्त्यावर एबी फॉर्म वाटावे लागले. विकास करणारा आणि आश्वासनांची पूर्ती करणारा एकमेव भाजपा पक्ष आहे, असेही आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी सांगितले.
आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून कार्यकर्त्यांचा आग्रह, सगळ्या वडीलधाऱ्यांचा आग्रह, सगळ्या उमेदवारांचा आग्रह, सगळ्या नेते मंडळीचा आग्रह, ह्या निमित्तानं आज गणेश तलाव गणेश मंदिराच्या तिथं आम्ही शुभारंभ साजरा करतो आहोत. त्याच माध्यमातून आज हा शुभारंभ मिरजच्या 27 20 वार्डपर्यंत हा शुभारंभ होतो आहे. त्यामध्ये 2, 3, 4, 5, 6 आणि 20 ह्या वार्डचा शुभारंभ इथं साजरा होतो आहे. आज दुपारी आपल्या राज्याचे लाडके सगळ्यांचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ देवाभाऊ हे आज सांगलीत प्रचाराच्या शुभारंभाच्या कार्यक्रमासाठी उपलब्ध राहणार आहेत. त्यांच्या हस्तेही आपला शुभारंभचा नारळ फुटला जाईल आणि तिथून प्रचाराला सुरुवात होईल. त्या माध्यमातून आज हे प्रचाराच्या धुरा आज कालच मला वाटतं आज चिन्ह द्यायचं चालू होणार आहे. पण चिन्ह आम्हाला चिन्हाचा काही विशेष नाही आहे, कारण आमचं चिन्ह परमनंट चिन्ह आणि सगळ्यांचं लाडकं चिन्ह कमळ, ह्या माध्यमातून आज हा प्रचाराचा शुभारंभ इथं आम्ही साजरा करतो आहोत. निश्चितच आज मला अभिमान वाटतो, ज्या कार्यकर्त्यांनी आग्रह धरला, ज्या कार्यकर्त्यांना तिकीट मिळालं नाही, ते कार्यकर्ते ही आज सक्रिय सगळ्या ताकदीनं ह्या पक्षाच्या उमेदवारीबरोबर, त्या त्या उमेदवाराबरोबर आणि भाजपबरोबर हे सक्रिय झालेले आहे. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन, त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. ह्या दृष्टिकोनातून आज बघितलं तर आज एक गट्टा पॅनल 57च्या 78च्या 78 सीट ह्या भाजपच्या लागलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून आज बाकीच्या पक्षात बघितलं तर कुठेही एक जीवाचं पॅनल किंवा एक पक्षाचं पॅनल कुठेही लागलेलं नाही आहे. मिक्स केलेले पॅनल त्यांचे सगळे बघायला मिळतात, पण भाजप एकमेव पक्ष असा की 78 सीटवरती सगळे भाजप लढत आहेत आणि ताकदीने लढत आहेत. त्यामुळे मला उमेद आहे की निश्चितच महानगरपालिकेवरती कमळाचा झेंडा हा निश्चित फडकणार आहे. आज ह्या माध्यमातून विचार केला असता आज ज्या लोकांना तिकीट मिळाली, ज्या लोकांना नाही मिळाली त्यांना मी विनंती करेन आपण सर्वांनी सक्रिय व्हायचं आहे आणि पक्षाच्या दृष्टिकोनातून पक्षाला ताकद द्यायची आहे, देवाभावाला ताकद द्यायची आहे. त्या दृष्टिकोनातून सर्वांनी सक्रिय राहून ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि पुन्हा 15 दिवस जे राहिलेत आपले 15 तारखेपर्यंत, त्यामुळे सगळ्यात ताकदीनं, शक्तीनं, सगळ्यांनी ताकदीनं उभा राहायचं आहे आणि निश्चितच आपला झेंडा, कमळाचा झेंडा महानगर फडकवायचा आहे हे निश्चित आहे.
प्रचारादरम्यान भाजपचे कोणकोणते नेते?
महाराष्ट्राची सुरुवात पहिली तर देवाभावांनी एवढं प्रेम सांगलीवर केलं की पहिली शुभारंभाची सभा आणि शुभारंभ करण्यासाठी ते दुपारी 2:30 वाजता येत आहेत. आता हे मोठेपण आमच्या सांगलीचं आहे, आमच्या कार्यकर्त्यांचं मोठेपण आहे की देवाभाऊ इथं प्रथमतः प्राधान्य देऊन आमच्यासोबत येत आहे.
मिरजेमध्ये अशी कोणती सभा होणार आहे का मोठ्याने?
अजून निश्चित झालेलं नाही आहे, पण निश्चित होईल, ते सभा होतीलच. पण त्या पद्धतीने अजून जे स्टार प्रचारक आहेत त्यांच्या लिस्टप्रमाणे ते कुठले आपल्याला विचारतील त्यावेळी त्या त्यामध्ये सभा. आता तर सुरुवात करतोय प्रचाराला आम्ही. आता घरोघरी जाणं, भेटीगाठी करणं, सगळं करणं, सगळं करणं आणि त्या पद्धतीनं ज्याच्या वेळेला कोणती कोणती जरूर पडेल ते ते वक्ते आम्ही इथं आणू.